नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण परत शिवाजी मुंजाभाऊ गोरे, राहणार उमरी, तालुका जिल्हा परभणी यांच्या भाजीपाल्याच्या प्लॉटवरती आलो आहे. अठ्ठावीस जूनला मी या प्लॉटवरती आलो होतो आणि या प्लॉटवरचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर केला होता. तर त्यावेळेस या प्लॉटची परिस्थिती व्हिडिओमध्ये आहे आणि त्याच्यानंतर मी व्हिजिट करून गेल्याच्यानंतर शिवाभाऊ यांनी जाऊन आमची नेचर केअरची उत्पादनं आणली परभणी बाजारमधून आणि त्याची आळवणी प्लस फवारणी केली. तर शिवाभाऊला विचारू त्यांनी काय आणलं होतं आपल्याकडनं?
सुपर ओरान दहा चौतीस शून्य.
हं, ते काय केलं तुम्ही?
आळवणी केली आणि फवारलं.
आळवणी केली आणि फवारलं पण. तर त्यांनी काय केलं, तर सुपरओरा एकरी दोन किलो ठिबकमधनं सोडला आणि पृथ्वी दहा चौतीस शून्य याची फवारणी घेतली, प्लस आळवणी म्हणजे ठिबकमधून पण सोडलं ते पण. आणि पुढचं पण आता तुम्हाला मी समोर दोडकी आहे, त्याच्या बाजूला टमॅटो आहे, त्याच्या बाजूला पलीकडे मिरची आहे, त्याच्यामधला पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा अठ्ठावीस जून आणि आज बारा जुलै, तरी आज यांनी तोड तोडा घेतला आहे कारल्याचा, तरी माल आहे शिल्लक छोट्या साईजमधला, हे बघू शकतो आपण. हा दोडक्याचा प्लॉट, अठ्ठावीस जूनची परिस्थिती पण व्हिडिओत आहे दोडक्याची पण. याला पण आता कळी लागते, फुल लागलेलं आहे. अठ्ठावीस जूनचे टमॅटो आणि आज बारा जुलैची परिस्थिती, सुपरओरा दहा चौतीस सोडल्याच्या नंतर हे आपलं समोर आहे. आज बांधणी करणं चालू आहे त्यांच्याकडनं, समोरच आहे. हे बघा फूल किती मोठ्या प्रमाणात लागले, फळं पण लागलेले आहेत. नमस्कार, मी Manoj Patil, nature care fertiliser Vita. जसं पूर्वी तुम्हाला सुरुवातीपासूनच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं, मी कारलं दाखवलं, त्यानंतर दोडकी दाखवली, परत टमॅटो दाखवला, तसंच आता इथं मिरची आहे सव्वा एकरमध्ये. त्या मिरचीच्या प्लॉटला सुद्धा आम्ही अठ्ठावीस जूनला व्हिजिट केली होती. आज बारा जुलै आहे आणि साधारणतः यांनी चार ते पाच जुलैच्या दरम्यान त्याला पृथ्वी दहा चौतीस शून्य आणि सुपरओरा हे ठिबकमधनं सोडलेलं आहे. तर आज मिरचीची परिस्थिती बघा आणि अठ्ठावीस जूनचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तेव्हाची परिस्थिती बघा. मिरचीच्या झाडाची वाढ किती झाली आणि मिरचीला कळी लागायला लागली, फूल लागायला लागले, तेवढंच नाही तर फळ पण लागायला लागले. हे आपल्या समोर आहे. हे बघा मिरची, एवढा फास्ट रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. परत त्यांच्या बाजूला मी भोपळ्याचा प्लॉट पण दाखवला होता. भोपळ्याचा प्लॉटचा तोडा चालू आहे. आपण त्या भोपळ्यामध्ये पण त्या प्लॉटमध्ये गेल्यावर तुम्हाला त्यातला पण दाखवतो मी. ही परिस्थिती आहे, एक आठवड्याभरात सोडून ही परिस्थिती झालेली आहे. आणि जसं तर इथून पुढे आपल्याला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण बघू शकता. हे बघा या ठिकाणी भोपळ्याची काढणी चालू आहे. शिवाभाऊ आणि त्यांचे बंधू दोघं पण भोपळे तोडतायत. ह्या भोपळ्याला सुद्धा नेचर केअरचे उत्पादन वापरलेले आहे.
हे बघा, भोपळ्याची काढणी चालू आहे. शेतकरी असं आपल्या समोर इथं काढतात भोपळी. हे बघा, एकोणतीस तीस मेची लागवड आहे भोपळ्याची. आज बारा जुलै, भोपळ्याची तोडणी होत आहे. साईज आपल्या समोरच आहे. Okay, thank you.